सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग एकोणतीस. अभंग क्रमांक एकशे एकोणतीस. तारतीमवरी तोंडाच पुरते. अंतरा हे येते अंतरीचे एक, ऐसी काय ब्री दिसे ठाटकी. दिसते लौकिकी सत्य ऐसे ध्रुव, भोजनांत द्यावे विष कालवुनी. मोहचाळवणी माराव्या दोन, तुका म्हणे मैंद देखो नेदी कुडे. आदराचे पुढे सोंग दावी तीन. अर्थ, कपटी माणूस तोंडावर तारतम्याने गोड बोलतो, त्याच्या अंतःकरणातील भाव मला समजत आहे. लोकांमध्ये तुझो वागणे खरे आहे असे दिसून येते, पण अशी फसवेगिरी ब्री दिसती काय? भोजनात विष कालवावे तसे तुझे गोडगोड बोलणे आहे, मनात मात्र मारण्याचा मोह आहे. तुकाराम महाराज म्हणतात, कपटी माणसाच्या अंतःकरणातील कपट दिसून येत नाही, वरवर आदराचे सोंग दाखवित असतो.